चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. ठीक आहे. हा, तुम्ही पाहिला असेल थंबनेल. हो हो, नक्की नक्की नक्की. लाडकी बहीण योजनेला तुम्हाला दहा दिवसामध्ये राहिलेला जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सगळ्या महिलांना जमा होणार आहे. राहिलेला जो कुठला हप्ता असणार आहे तो फक्त माझा आवाज येतोय कमेंट करा. ठीक आहे, ओके. चला, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. सांगितलं की दहा दिवसामध्ये लाडक्या बहिणीचे जी आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे तर या महिलांच्या खात्यात आम्ही दहा दिवसात पैसे जमा करणार. किती दिवसामध्ये? दहा दिवसात पैसे जमा होणार आहे. कोणकोणत्या महिला आहेत ते तिथं सांगणार आहे. आता बघा काय सांगितलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने आतापर्यंत आम्ही एक पाच हप्ते म्हणजे जुलै महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंत पैसे जमा केलेले आहेत. आता जे राहिलेले पैसे आहेत ते आम्ही आता दहा दिवसात जमा करणार आहोत. मतदान तर वीस तारखेला आहे, निकाल तेवीस तारखेला आहे आणि मग आमचं सरकार आलं की दहा दिवसात ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत आतापर्यंत पाच हप्त्याचे सात हजार पाचशे आम्ही जमा केले. पुढचा जो हप्ता इथून पुढे असणार आहे तो एकवीसशे रुपयाचा असणार आहे आणि टोटल वर्षभराचे जे पैसे आहेत पंचवीस हजार दोनशे रुपये हे वर्षभराने मिळणार आहेत. परंतु प्रति महिना तिथं पैसे दोन हजार शंभर म्हणजे एकवीसशे रुपये कंटिन्यू राहणार आहे जर आमचं सरकार आलं तर, असा प्रश्न आहे. तर हे पैसे किती दिवसात येणार सांगितलं की दहा दिवसात. मग आता प्रश्न असा आहे की आता ज्याने वेबसाईटवरून फॉर्म भरलाय एक कोटी एक बारा लाख महिला आहेत, एक कोटी बारा लाख महिला आहेत. या एक कोटी बारा लाख महिलामध्ये काही नवीन चेंजेस करून दिलेत त्यांनी. संजय गांधी योजना दिली, येस केले, त्या महिलांना पैसे येणार नाहीत. आता काही महिलांना पैसे मिळाले होते, अशा अनेक महिला आहेत. त्या महिलांच्या संदर्भात सुद्धा मोठी अपडेट आहे की त्या महिलांच्या ठिकाणी त्यांचं जे पेमेंट आहे ते सुद्धा त्यांनी नो केले तिथे. मग नेमकी पद्धत काय आहे, हे पैसे मिळणार आहेत का, कोणाला मिळणार आहेत, ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल माहिती वन बाय वन देणार आहे. तुम्हाला सुद्धा चेक करायचे, कसं चेक करायचे, कुठून चेक करायचे ते पण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता म्हणताना तुम्ही रोज रोज सुरू आहे, परंतु हो, ही नवीन अपडेट तुमच्यापर्यंत आलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल त्याच्या संदर्भात सुद्धा आणि बांधकाम कामगार योजनेचे फॉर्म सुद्धा येत्या आठ दिवसामध्ये ते सुद्धा तुम्हाला सगळ्यांना भरायला चान्स मिळणार आहे. ठीक आहे, हा आजच आपण शिलाई कामगार योजना सुद्धा एक फॉर्म भरलाय, तर एकवीसशे रुपये प्रति महिन्यानुसार आणि पंचवीस हजार दोनशे रुपये तुम्हाला वर्षभराचे जमा होणार आहेत.
याच योजनेला. हो, आता तुम्हाला सुरुवातीला करायचं काय, महत्वाचं काम करायचं एक, ते म्हणजे बघा वारंवार सांगतोय, पुन्हा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. अनेक महिला आहे. आता काय करायचं तुम्हाला, इथं जाऊन एक काम करायचं महत्वाचं, ते म्हणजे तुम्ही पहिलं जी लिंक मी दिलेली आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये, त्या लिंकला क्लिक करायचे. निळ्या रंगाची लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये, त्या लिंकला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर हे जे पेज तुम्हाला संपूर्ण दिसतं हे ओपन होऊन जातं. या पेजमध्ये दोन आहे. या पेजमध्ये ओपन झाल्यानंतर एक महत्वाचं अर्जदाराचं लॉग इन इथं दिसतंय का, ज्याला मी गोल केलेला आहे, इथं तुमचं सुरुवातीला यायचंय. इथं ज्यांनी एक कोटी बारा लाख महिला आहेत, या एक कोटी बारा लाख महिलांनी ते काम करायचं. बघा इथं काय, पोर्टलवर प्राप्त अर्ज संख्या एक कोटी बारा लाख सत्तर हजार दोनशे एकसष्ट महिला आहेत, त्यापैकी एक कोटी सहासष्ट सहा लाख सहासष्ट हजार ज्या महिला आहेत, या एवढ्या महिलांनी एक काम करायचंय तुम्हाला, इथं अर्जदाराचं लॉग इन आहे, या लॉग इनवर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्ही जो तुमचा लॉग इन आयडी किंवा पासवर्ड टाकलेला आहे त्या लॉग इन आयडी पासवर्डवर तुम्हाला जायचंय. हो चला सगळ्यांना, हो हो नक्की नक्की सगळ्यांना शेअर करा, महत्वाचं आहे. ठीक आहे, हो ओके ठीक. क्लिक केलाय, क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल अशा प्रकारे. ठीक आहे, इथे तुमचा log in I D, mobile number टाकायचा, पासवर्ड टाकायचा, हा जो कॅप्चा दिसतो तो इथं टाकून द्यायचा, दिलाय. त्याच्यानंतर लॉग इन नावाचं बटन आहे खाली, त्या लॉग इन नावाच्या बटनवर क्लिक करायचंय. बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशी तुमची माहिती, इथं केलेला अर्ज आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथं जाऊन तुम्हाला तुमची माहिती संपूर्ण चेक करायची आहे. आणि त्याच्यानंतर मग या महिन्याच्या नोव्हेंबर, हा जो नोव्हेंबर महिना आहे, या नोव्हेंबरमध्ये तुम्हाला साधारणतः एक दहा दिवसात म्हटलं म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर पासून एकवीसशे रुपये प्रति महिन्यानुसार जे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. त्याच्या ज्या महिलांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता पण पैसे जमा झाले नव्हते, ज्या ज्या महिला होत्या ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय पैसे जमा झाले नाहीत, अशा महिलांना सुद्धा नोव्हेंबरच्या सत्तावीस तारखेपासून ते नोव्हेंबरच्या तीस तारखेपर्यंत जे पैसे एकवीसशे रुपये मिळतील. त्याच्याचबरोबर तुम्हाला जर चौथा आणि पाचवा जो हप्ता आहे, चौथा सुद्धा आणि पाचवा सुद्धा तो जर मिळाला नसेल तर या चौथ्या आणि पाचव्या हप्त्यात सुद्धा तीन हजार रुपये ते सुद्धा मिळणार आहे. ज्यांच्या आत्ताच अलीकडेच एक आचारसंहितेच्या अगोदर फॉर्म अप्रूव्हल झाले होते त्यांना डिसेंबर महिन्यामध्ये राहिलेले पैसे मिळतील, परंतु आतापर्यंत ज्या महिलांना तीन हजार, पंधराशे, चार हजार पाचशे किंवा सात हजार पाचशे जमा केले, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले की त्या महिलांना आम्ही त्या ठिकाणी एकवीसशे रुपये जमा करणार आहोत. किती? एकवीसशे रुपये. आणि फोन येत आहे तर सरकारचा फोन येत आहे की एकवीसशे येत आहेत, येत आहे केले आहे का? बघा मनीषा सानप आहे, त्यांनी सांगितलं की आम्ही एकवीसशे रुपये केलेले आहेत, जमा करू, परंतु आचारसंहितेमध्ये त्यांना कुठला अधिकार नाही पैसे जमा करण्याचा. त्याच्यामुळे निवडणूक झाल्याच्या नंतर दहा दिवसात त्यांनी सांगितले तर दहा दिवसात तुमच्या खात्यात पैसे जमा होतील.
हा गीतांजली आहे. तर नारी शक्ती दूत ऍप मध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, नारी शक्ती दूत ऍपचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे नारी शक्ती दूत ऍप फॉर्म भरला असेल काळजी करू नका, ते सुद्धा पैसे तुम्हाला जमा होतील. हो, आणि विरोधकाचं म्हणणं आहे की लाडकी बहीण योजना आम्ही तीन हजार देणार आहोत, परंतु इथं आल्यानंतर बघा अर्ज इथं जायचं तुम्हाला, ठीक आहे, केलेला अर्ज जायचंय, क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण इकडे जायचं नाही, इथं जायचं, केलेला अर्ज, अर्ज केल्यानंतर तुम्हाला इथं यायचं, इथं तुमचं नाव असणार आहे, इथं तुमचा अप्लिकेशन नंबर, तुमचा फोटो, इथं स्टेटस अप्रुव्हल, इथं तुमचं संजय गांधी, बघा इथं ज्याला गोल करतो इथं चेक करायचंय, इथं या दोन ठिकाणी तुम्हाला चेक करायचंय, एक आणि दोन. इथं नो असेल तर तुम्हाला पैसे कंटिन्यू येणार आहे, जे एकवीसशे देणारे सरकार ते जमा होणार आहेत, इथं नो असलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे एक डोळ्याचा आयकॉन आहे, दिसतं ज्याला मी गोल केलंय डोळ्याचा आयकॉन, त्याच्या बाजूला एक आयकॉन आहे बघा हे, ठीक आहे, या बाजूच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं, बाजूच्या आयकॉनवर क्लिक कशामुळे करायचं सांगतोय बघा. इथं दिसतंय की तुम्हाला संजय गांधीला येस, आता या महिलांना पैसे मिळाले होते सात हजार पाचशे, पण इथून पुढचे पैसे मिळणार नाही, येस आले, यांना नो आहे नो आहे, या सगळ्यांना पैसे मिळतील, नो वाले सगळ्या महिलांना पैसे जमा होणार आहेत. इथं सुद्धा येस आहे, यांना पैसे नाही मिळणार. इकडे बघूया पुन्हा कुठे ते, हा इथे सुद्धा येस आहे, येस आहे, यांना पैसे मिळणार नाहीत, तुम्हाला मिळतील. आता तुम्हाला यायचं कुठं बघा सांगतोय, इथं नो आहे नो आहे, यांना सगळ्याला मिळतील. पेंडिंग वाले फॉर्म आहेत तर हे सुद्धा पेंडिंग वाले फॉर्म जे अजून सुद्धा एक सहा साडे साडेपाच सहा लाखापर्यंत फॉर्म पेंडिंग आहेत, ते तुमचे पैसे तुम्हाला जमा होऊन जातील. पेंडिंग वाले सगळ्यांना, सगळे जेवढे पेंडिंग आहेत ते सगळ्यांचे पैसे जमा होतील, काळजी करू नका, डिसेंबर मध्ये तुम्हाला राहिलेले पैसे मिळतील. हा दिसतंय का? हा अर्ज संख्या आलोय. आता इथं हा एक नवीन अपडेट आहे बघा, इथं दिसतंय का तुम्हाला? हा आपण काल घेतलं, तुमचे कॅन्सल झाले. इथं इथं तुम्हाला महत्वाचं आहे, काय महत्वाचं आहे बघा, पेड आणि अनपेड मध्ये दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे बघा इथे खोडतोय मी, तुम्हाला दाखवतो पुन्हा. इथं दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, एक पेडची आणि दुसरी अनपेडची. कोणती पेड आणि कोणती अनपेडची बघा, कालच अनेक महिलांना दाखवले मी. तर हे हे महत्वाचं आहे, इथं जर असेल तरच तुमच्या खात्यात राहिलेले जे पैसे जमा होतील. बघ थोडं वरती घेऊया, ठीक. बघा आता हे आहे तिथं, इथं काय दिलेलं चार हजार पाचशे रुपये जमा झाले असं दिलंय, किती चार हजार पाचशे रुपये जमा झालेला आहे. इथं काय दिलंय, इथं एकोणतीस आठ दोन हजार चोवीस ला क्रेडिट झाले. रिमार्क बघा, रिमार्क काय आलेला आहे, क्रेडिट. हा ट्रान्झॅक्शन स्टेटस पेड दाखवते तीन हजार पंधराशे. आता पुढचं पेज महत्वाचं आहे, पुढचं पेज काय, ओके इथं पुढच्या पेजची लिंक बघा काय, इथं काय दिलं तुम्हाला, रिमार्क, रिमार्क काय, Aadhaar not, Aadhaar mapping doesn't exist, Aadhaar number म्हणते. इथं सात हजार पाचशे आणि इथं कॅन्सल, ट्रान्झॅक्शन स्टेटस काय cancel, total amount of transaction zero दाखवतोय. वर पेजवर काय दाखवतोय तुम्हाला, बघा कुठे रिमार्क आहे तुमचा, क्रेडिट अमाऊंट दाखवतोय चार हजार पाचशे, ट्रान्झॅक्शन स्टेटस दाखवतोय पेड, इथे दाखवतोय तुमचं टोटल अमाऊंट ट्रान्सफर चार हजार पाचशे रुपये आणि इकडं अमाऊंट किती दाखवतोय टोटल ट्रान्झॅक्शन झिरो, इकडे कॅन्सल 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 कॅन्सल. मग या ज्या महिला आहेत त्यांना पैसे येणार आहेत का? तर ज्यांना सध्याच्याला पैसे येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही आचारसंहिता संपण्याची वाट बघायची. बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांना सत्तावीस ते तीस मध्ये राहिलेले पैसे जमा होतील. ठीक आहे, ही अत्यंत महत्वाची अपडेट सगळ्या महिलांपर्यंत पाठवा. केल्या अर्जाचे लिंकच नाही दादा, बघा अर्ज केलेला आहे का तुम्ही, त्याची लिंक नसेल काळजी करू नका, तुम्हाला एक आचारसंहिता संपल्यानंतर एस एम एस येऊन जाईल, सगळ्यांना तो एस एम एस पाठवणार आहे ज्यांचे काही प्रॉब्लेम होते त्यांना. नारी शक्ती ऍप फॉर्म भरला होता, या लिंकवरून ओपन होत नाही. बघा नारी शक्ती दूत ऍप वाल्यांसाठी ही लिंक नाही याची, ही लिंक फक्त एक कोटी ज्या सहा लाख महिला आहेत, सहासष्ट लाख महिला आहेत ना, ज्यांचे पैसे मिळाले त्यांच्यासाठीच आहे. नारी शक्ती दूत ऍप वाल्या ज्या महिला आहेत तर त्या महिलांना सध्या पैसे मिळणार म्हणजे ही जी प्रोसेस करता येणार नाही, त्यांना नव्याने पुन्हा त्या ठिकाणी अपडेट करतील ते नारी शक्ती दूत ऍप आणि मग तुम्हाला बाकीचे राहिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या क्लिअर करता येतील. पण सध्याच्याला तुम्हाला तिथं काहीच करता येणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत पाठवा, तुम्ही स्वतः चेक करा तिथं नेमकं काय आलं तुम्हाला, कॅन्सल आलेला आहे, पेड आहे का, रिमार्क मध्ये काय दिलेलं आहे, या गोष्टी सगळ्या तुम्हाला चेक करायच्या आहे. आपली लिंक दिली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी लिंक दिलेली आहे, त्या लिंकला जाऊन चेक करायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत. खूप महत्वाच्या गोष्टी आहेत सगळ्या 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 महिलांपर्यंत. ठीक आहे, चला सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याची लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये. ठीक आहे, हा डिटेल मध्ये दिले. आणि एमपीएससी करणारं जर कोणी असेल तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, ऍप डाउनलोड करा, टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, ती टेस्ट सिरीज सुद्धा सगळ्यांना जॉईन करायला लावा. हा लिंक कुठे, या व्हिडिओमध्येच लिंक दिलेली आहे. रेश्मा आहेत सात हजार पाचशे आले, एकवीसशे कधी येणार? तर या महिन्याच्या एकवीस तारीख सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत पैसे जमा होणार आहे. हा स्टेटस ज्यांचं शुभांगी आहे, जगताप पेड दिसतंय त्यांना काळजी करायची गरज नाही, सगळ्यांनी लाईक करून द्यायचं एकदा. स्टेटस चेक करा, फक्त तुमचं स्टेटस चेक करा, बाकी काय करायची गरज नाही आहे. ओके म्हणतात, चला हो ठीक आहे ठीक आहे चला. आणि लाईक करून द्या सगळ्यांनी, लाईक करा, चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक, हा डिटेल माहिती सगळी सगळी.